नमस्कारी नमस्कार आपण पाहत आहात ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज आजच्या न्यूज बुलेटिन मध्ये आपले मनपूर्वक स्वागत नवरात्र उत्सव सणानिमित्त कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त अतुल झेंडे परिमंडळ तीन यांचे मार्गदर्शनात रूट मार्चचे आयोजन आज दिनांक एक दहा दोन हजार पंचवीस रोजी पाच दहा ते सहा दहा वाजेच्या दरम्यान कोळसेवाडी पोलीस स्टेशन हद्दीत नवरात्र उत्सव सणानिमित्त कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त अतुल झेंडे परिमंडळ तीन यांच्या मार्गदर्शनात रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते सदर रूट मार्च विठ्ठलवाडी पाण्याच्या टाकीजवळ खडेगोळवली येथून सुरू होऊन पुढे मार्केट खडेगोळवली गाव कमान गॅस गोडाऊन चौक रोड कैलासनगर हनुमान नगर काटेमानवली नाका कोळसीवाडी स्टेशन रोडमार्गे नाना पावशे चौक उतेकर चौक दुर्गामाता मंदिर डबल टॉवर आनंदवाडी या ठिकाणी समाप्त करण्यात आला आहे सदर मार्च करिता पोलीस उपायुक्त परिमंडळ तीन अतुल झेंडे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याण विभाग कल्याणजी घेटे सोळा अधिकारी ऐंशी अंमलदार सीआरएम वाहनांसह बीट मार्शल पी सी आर टू पीटर मोबाईल असे सहभागी झाले होते सदर मार्च दरम्यान परिसरातील नागरिकांना जातीय तेढ निर्माण न करणे अफवांवर विश्वास न ठेवणे याबाबत सूचना देण्यात आल्या ब्युरो रिपोर्ट ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज कल्याण अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत रहा ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज धन्यवाद आज कोळसेवाडी पुल स्टेशनच्या हद्दीमध्ये आगामी सण उत्सवच्या अनुषंगाने रुटमार्च काढण्यात आला होता हा रुटमार्च खडेगोलेपासून सुरू होऊन हनुमान नगर असेल त्यानंतर काटे मानवले असेल आणि आनंदवाडी असेल हा संपूर्ण एरियामध्ये कोळसेवाडी पुल स्टेशन असेल त्यानंतर कल्याण डिव्हिजनचे सर्व अधिकारी कर्मचारी आणि राज्य राखीव पुली दलाचे एक प्लॅटफॉर्म असा हा रुटमार्च पूर्णपणे काढण्यात आला होता याच्यामध्ये ऐंशी कर्मचारी आणि वीस अधिकारी या पूर्ण रुटमार्च सहभागी झाले होते आगामी जे सण आहे उद्या जत्राचा सण आहे त्यानंतर आगामी ज्या येणाऱ्या उत्सवाच्या अनुषंगाने हा रूट मार्च काढण्यात आला होता आणि लोकांसाठीचं आव्हान सा हे राहील की आगामी सण उत्सव जे असेल त्या तसे शांतमय मार्गाने साजरे करावेत कोणत्याही आफवांना बळी पडू नये काही सोशल मीडियावरती कोणतेही पोस्ट असतील त्या पोस्टची खात्री केल्याशिवाय कोणालाही फॉरवर्ड करू नये अशा प्रकारचं आव्हान करून आजचा हा रूट मार्च रूटमार्च कोळशोडीपुलच्यामध्ये काढण्यात आलेला होता